नमस्कार, प्रणाम, राम राम. बरेच दिवसांनी व्हिडिओ करते आहे कारण गणपती दिवस आले आहेत आणि आता मी आणि पार्थ दोघे जण आला आहे व्हिडिओ करू. म्हणजे काय झालंय माहिती आहे, इकडे सोमेश्वरात आलाय मी. या सोमेश्वरचं मंदिर आहे, हे बघा, या पुरातन मंदिर आहे, काही वर्षापूर्वीचं आहे मंदिर आहे. म्हणजे तुम्ही आलाव ना, दर्शन घ्या या देवाचा, कारण खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे. आता देवाचं दर्शन घ्या इकडे. नमस्कार. बघा, सुंदर असं वातावरण आहे मंदिरात. इकडे सप्ताह वगैरे भरता, एक्को भरता. तर असं ह्या आतमध्ये मंदिराचा भाग आहे सगळं आतलो. तर चला बघूया आता आपण गणपतीचा जाय सीन काय आहे ना मयूर आहे, तर बघूया. तर बघितलं, मी आता आलेलो आहे. म्हणजे मयूर जो कलाकार आहे ना, तो तुम्हाला दाखवतोय कोण आहे तो, कारण गेल्या वर्षी त्यांना अतिशय सिंधुताई सकपाळचा केलं होतंच ना.
हां
तर सिंधुताई सकपाळचा जीवनावर आधारित त्यांना चलचित्र केला होता. एका बॅकग्राऊंडला आवाज माझाच होतो, पण अप्रतिम मस्त केला होता त्यांना चलचित्र. त्या पोचला होता त्याच्या मुलीकडे, तुका बोलवलं होता त्यांना, म्हणजे तिका बोलवून सुद्धा गेलो होता या का मयूरला.
हां बरोबर.
तर आज ना गणपतीच्या उत्सवाच्या निमित्तानं त्यांना एक नवीन चलचित्र तयार केला नाही, तर त्या नेमका चलचित्र काय आहे ह्या त्याच्याकडे जाणून घेऊया आपण. तर हे बघा, हे आपलं मयूर आहे. मयूर, हा मला सांग जरा की आज ह्या जो काय आहे त्याच्याबद्दल तर माहिती सांग.
नमस्कार. हा शेतकरी जनजागृतीवर एक विषय केला आहे मी.
या बघा, या सगळा असला झंगाट असता. म्हणजे जर चलचित्र असला ना तर त्याका लय बारीक सारीक गोष्टी असतात आणि म्हणजे टेक्निकली तो इकडे काय ना काय नाही करत असतं बघा, म्हणजे हाताने सगळं करत असतं, रिमोट वगैरे असतं सगळ्या. तर चला आता बघूया आपण या चलचित्राचं काय आहे, म्हणजे त्यांना कसा केलेला आहे. चला.
दादा, तुम्ही काय करता? मी इथे शेती करतो बाळा. पण इथं तर सगळ्यांनी शेती सोडून दिली. मी शेती सोडली तर सगळ्यांचे पोट कसे भरेल? अन्न पाहिजे तर कोणाला तरी शेती करावीच लागेल ना.
लोकांनी शेती यासाठी सोडली की त्यांना शेतीमध्ये मेहनत घ्यायची नव्हती. जर गाववाले बिल्डरच्या आमिषाला बळी पडले नसते तर इथे या मातीत सोनं पिकलं असतं बाळा.
पण तुम्हाला माहित आहे का, तुमची जमीन कोणीतरी हिरावून घेत आहे.
कोणामध्ये एवढा दम आहे की माझी जमीन माझ्यापासून हिरावून घेईल? ही माझी आई आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत अशी हजारो माणसं जरी आली तरी मला माझ्या आईपासून कोणीच वेगळं करू शकत नाही. या मातीवरती माझा जन्म झालाय आणि या मातीमध्येच माझा मृत्यू होईल.
खरंय, मला तुमचं म्हणणं पटतंय. मी उद्याच बिल्डरच्या कानावरती ह्या सगळ्या गोष्टी घालतो.
तसा शेतीशी तुमचा काय संबंध?
मी कधी हा विचार केला नव्हता की मी कधी शेतीवाडी करेन. ते तर या जमिनीवर पाय ठेवून मला कळलं की या जमिनीवर प्रत्येक सजीवाचा शेतीशी काही ना काही संबंध आहे. भले कितीही मोठा पैसेवाला असला तर त्याची भूक इथल्या शेतकऱ्याने पिकवलेल्या अन्नानेच भरते आणि गरीबाला देखील या शेतकऱ्याने पिकवलेल्या अन्नाचीच गरज पडते. परंतु आपण सर्व त्या शेतकऱ्याला काहीच किंमत देत नाही आणि आपण त्याचे उपकार विसरतो.
कोण उपकार करत नाही. शेतकरी त्यांचं काम करतो, आम्ही आमचं काम करतो.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे का, शेतकरी आणि आम्ही एक समान आहोत?
आम्ही असो वा शेतकरी, दोघेही पैशासाठीच काम करतो ना.
पैसे. <laughs> मला सांगा, दोन महिने पगार नाही आला तर काय कराल तुम्ही?
बायकोचे दागिने विकू, अजून काय?
ठीक आहे, पुढे सहा महिने बिल्डरने पगार नाही दिला तर काय कराल?
या कामाला लात मारू आणि दुसरं काम शोधू.
आणि हेच काम शेतकऱ्याने केलं तर? पगारवाढ नाही झाली तर लोक रस्त्यावरती येतात, आंदोलन करतात. पण आमचा शेतकरी वर्षानुवर्ष मोबदला नाही मिळाला तरी शेतकरी शेती करणं सोडत नाही. प्रत्येक दिवशी, प्रत्येक वर्षी शेतकरी त्याच आशेने आणि त्याच उमेदीने मातीमध्ये बियाणं पेरतो की या वर्षी तरी आपल्याला सगळ्याचा फायदा होईल. मग शेतकरी आणि आपण एकसारखे कसे झालो?
तुझा विचार काय? म्हणजे आम्ही पण आमचं काम सोडून शेती करू काय?
असा मुळीच विचार करू नका. तुम्हाला काय वाटतं, शेती करणं म्हणजे भातुकलीचा खेळ आहे? हे एक जमिनीचं आणि माणसाचं एक सुंदर नातं आहे. हे असं एक विज्ञान आहे की शास्त्रज्ञ पण समजू शकत नाही. हे फक्त एक शेतकरीच समजू शकतो. आणि तो शेतकरी जेव्हा आत्महत्या करतो तेव्हा ती लोकांसाठी एक फक्त बातमी असते. पण त्याने आत्महत्या का केली हे जाणून घ्यायचा कोणीही प्रयत्न करत नाही. एका शेतकऱ्याच्या मरणाने पूर्ण देशाचं किती नुकसान होतं याचा अंदाज या लोकांना नाही.
जेव्हा कांदा एकच असेल आणि खाणारे लोक जास्त असतील तेव्हा किमती वाढलेल्या असतात, आणि जेव्हा किमती वाढतात तेव्हा भेसळीचं प्रमाण वाढतं. मग त्या भेसळीचा परिणाम तुमच्या आरोग्यावर आणि जीवनावर होतो. त्याची किंमत हॉस्पिटलमध्ये आपल्याला चुकवावी लागते. जमिनीच्या किमती वाढतात, पण शेतकऱ्यांना विचारणारा कोण नाही. त्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर इमारती आणि कारखाने उभे राहतील, परंतु अन्न कुठे उगवणार? आज कोणताही शेतकरी हा विचार करत नाही की त्याचा मुलगा शेतकरी बनेल. नवीन पिढीला शेतीविषयी काहीच माहिती नाही. आणि असंच चालू राहिलं तर पुढच्या पिढीला शेती फक्त पुस्तकात वाचायला मिळेल. एक काळ असा होता तेव्हा शेतकरी गर्वाने जीवन जगायचा. आज तो शेतकरी घाबरून जीवन जगत आहे. जमिनीत बी पेरलं तर पाणी न मिळण्याचं टेन्शन, पाणी मिळालं तर जमिनीतून पीक उगवण्याचं टेन्शन, पीक उगवलं तर कीड न पडण्याचं टेन्शन, आणि या सर्व टेन्शन मधून पीक चांगलं झालंच तर खराब होऊ नये म्हणून ते कवडीमोल भावाने विकलं जातं आणि दुकानदार दहा पटीपेक्षा जास्त भावाने विकतात. जो अन्न पिकवतो तो त्रासलेला आहे आणि जो खरेदी करतो तो देखील त्रासलेला आहे. तुम्हाला माहित आहे का हे सगळं का होतंय? आपण जाणून बुजून शेतकऱ्याशी नातं तोडलंय. त्याला आपण आपलंही केलेलं नाहीये आणि परकही केलेलं नाही.
म्हणजे हा तुमचा प्रश्न सरकारला आहे.
नाही, आपल्या सर्वांना आहे. सरकार कोण आहे सांगा? शेतकऱ्याचं रक्षण करणं ही फक्त सरकारची जबाबदारी नाहीये, प्रत्येक नागरिकाची आहे. तुमची आहे तशीच माझी पण. आजपासून शेतकऱ्यांना शेतमाल विकताना घाबरावा लागणार नाही. गर्व झाला पाहिजे त्याला. देशाचं पोट भरणारा शेतकरी घाबरून का जीवन जगेल? आणि हे समजू नका शेतकऱ्यावर आपण कोणते उपकार करतोय, हा उपकार आपण स्वतःवर करतोय. मी हे सगळं शेतकऱ्यांची दया वाटावी म्हणून करत नाही, त्यांचा हक्क आहे तो. आपल्या शेतकऱ्याला कोणाच्या दयेची गरज नाही, गरज आहे फक्त इज्जतीची, आणि ती इज्जत आपण त्यांना देऊ.
मयूर छान केलंच आहे हा सीन, मी लोकांपर्यंत पोहोचवतोय, माझ्या व्हिडिओतनं पोहोचवतोय सगळ्या या. पण मला सांग, तुझ्या मनात काय इच्छा आहे की लोकांपर्यंत काय पोहोचवायचं, तुका काय सांगायचं आहे?
आता जो शेतकरी शेतामध्ये राबतोय ना, तो एवढे कष्ट घेतोय, हे आप- शेतकरी काय कष्ट घेतो हे लोकांपर्यंत पोहोचत नाहीये, पोहोचत नाहीये.
हां बरोबर बरोबर नाही पोहोचवतो
आणि सरकारने पण याला काहीतरी मदत केली पाहिजे. म्हणजे स-
बरोबर. हा, म्हणजे शेतकऱ्यांनी दखल घेतली पाहिजे.
हा
जगाचा पोशिंदा आहे खरा शेतकरी, बरोबर ना?
हा बरोबर.
आणि त्याच्यावर सगळं चालतंय. त्यानंतर धान्य पिकवणार नाही तर खाणार काय लोक?
आपण खाणार काय या दृष्टिकोनातून मी सगळा देखावा उभा केलाय.
हो नक्कीच नक्कीच. होय ना, छान छान छान. पण सरकारला विनंती करतोय, म्हणजे सांगतोय की खरोखरच शेतकऱ्यांवर तुम्ही लक्ष टाका, त्यासनी काय जरा सवलती मिळत असतील तर द्या, कारण गरज आहे, आपल्या काळाची गरज आहे, बरोबर ना? ह्यात तुका सांगायचं आहे ना?
हा बरोबर. हा
धन्यवाद. मी तुका सलाम करतोय, कारण तुझ्या विचारासनी सलाम करतोय, तुझ्या कलेक सलाम करतोयच मी, तुझ्या विचारासनी सलाम करतोय. धन्यवाद. बघा मयूरची फॅमिली, म्हणजे पप्पा कुठे आहेत?
परत नाही,
हा, पप्पा रत्नागिरीला आहेत. तर आता मयूर आहे, मयूरची आई आहे, बहीण आहे. तू किती दिवस आहेस ग?
मी सिस्टर आहे.
हा होय का?
सिस्टर आहे.
हा. आणि आई, आई तुम्हाला हा जो काही मयूर जो करतोय ना घरात, ते तुम्हाला आवडतंय काय?
आवडतो.
आवडतंय ना? वा वा वा. म्हणजे अशा आई वडील असावेत, कारण का पोरांच्या आपल्या पाठीशी असले ना की मग पोराचं काहीतरी सुचना. तर काही जणांकडे कसं असतं माहिती आहे, आईच बापू दम देता आणि त्याच्यात मग पोरांची कला मागे पडता. तर तुम्हाला पण मी सलाम करते, नमस्कार करते, कारण खरं चांगला सपोर्ट देतोय आपल्या पोरास. मयूर तू काय सांगशील आई वडिलांबद्दल आणि तुझ्या हा त्या कामगिरीबद्दल? किती दिवस लागले तू काय करायस?
हे मला करायला पंधरा दिवस लागले.
पंधरा दिवस मेहनत केलीस, स्वतः केलीस की बहिणीने मदत केला ना तुका?
हम्म. हा, घरातल्यांनी पण मदत केली, दोन तीन मित्र आहेत, त्यांनी पण खूप मदत केली.
केला आहे ना?
हा
वा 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 वा. मग आता तुका आईबद्दल, आई वडिलांबद्दल काय वाटतं? म्हणजे हे तुका सपोर्ट तर केला नाही आहे ना, मग तुका वाटतं ना, बरं वाटतंय ना?
हा बरा वाटत.
म्हणजे असे आई वडील असावेत, होय ना?
हा असावं.
तर खरोखर चांगले तुझे विचार चांगले आहेत आणि त्याच्यामुळे तू लोकांना शंभर टक्के आवडशीलच. आणि सगळ्यांनी सपोर्ट करा मयुरास, कारण तुम्हाला कधी काय गरज लागली तर मयूरशी भेटा, मयूर तुम्हाला शंभर टक्के सपोर्ट करेल, करशील ना? तर नक्कीच कर, कारण आपल्या पुढे पुढे जायचं आहे, इकडे थांबायचं नाही.
करणार, नक्कीच करणार. हम्म.
तर आता मी रजा घेते, तुमचं वेळ घेतलाय, हा वेळ दिला त्याच्यामुळे मी तुमचा आभार मानतोय. चला बाय बाय.